आम्ही सगळी अशी दर्शनाक इलो. माझो भाऊ पण इलो हा.
प्राण्या तुझ्या हस्ता लेकरू सामान लेकरां तुकडे भरलेला अमृताचा फळ लेकरां हात भेटली भेटला मान्य करून लेकरांच्या
गाराण्याचा काम चालू हा. बापरे, किती मोठी घंटा बघा. मी पण वाजवते, बघूया उंची पोचता काय.
स्मशानभूमी हे upralkar देवस्थान. ही दिसत आहेत ती दोन पाषाण.
हम्म हम्म
upralkar Maharaj उभा आहे, ह्याच्या पाठीमागे त्याचा चाळा, कारण त्यावेळी या राजे लोकांवर इंग्रज लढाई करायला आले.
हम्म हम्म हम्म. नमस्कार गाववाल्यानू, मी संजना भोगले. माझ्या Malvani Kavgya ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते. तर आज मी इलय श्री देव उपरलकर सावंतवाडी आहे सर. तुमका आज मी तिकडचे काही क्षण दाखवतोय. चला तर मग बघूया श्री देव उपरलकराचा देवस्थान. ह्यो रस्तो हायवे ह्यो आंबोली बेळगाव ह्या साईडला गेलो आणि या बाजूक आपली असं सावंतवाडी, सावंतवाडी कुडाळ तिकडे. आणि ह्या अगदी बरोबर रस्त्यावरच असा श्रीदेव उपरलकर देवस्थान. त्याचो गेट असा भव्य असो, खूप सुंदर असो गेट आणि कलर काम पण खूप भारी केलेला या ठिकाणी. ह्या बघा, तुमका पाटणा दाखवते. श्रीदेव उपरलकर देवस्थान. आज रविवार असल्यामुळे खूप गर्दी असता. हे बघा, असे गाडये लागले आहेत बाहेर, किती ते खूप गाडये लागले आहेत आणि भरपूर अशी गर्दी दिसता आतमध्ये. पहिल्यांदाच येतोय मी या ठिकाणी. चला तर जाऊया आतमध्ये. बापरे, किती मोठी घंटा बघा. मी पण वाजवते, बघूया उंची पोचता काय. <laughs> नाही नाही, उंची पोचली, पण तो आतलो जो दोलक असता तो खूप जड हा, त्याच्यामुळे तो माका उडी मारून वाजवलंय, त्यामुळे माका तो वाजलो नाही. तर अशा प्रकारे इकडे ह्या वडाचा पण एक झाड दिसता मोठा. या ठिकाणी नारळ वगैरे विकूसाठी, केळी विकूसाठी बसलेली आहेत. आणि ही असा श्रीदेव उपरलकराची भव्य दिव्य अशी मूर्ती, थोडक्यात rakhandar म्हटलो जाता तोच ह्यो देव. हा बघा, इकडे श्री देव उपरलकर देवस्थान असा लिहिलेला.
तर गाववाल्यानु, या श्रीदेव उपरलकर देवस्थानाच्या मागे एक इतिहास असा आणि तो इतिहास असो की ह्या जा देवस्थान असा ह्या सावंतवाडी संस्थानाचा देवस्थान असा. आपल्या सावंतवाडीत जो राजवाडो बघूक मिळता तो राजवाडो शिवरामराजे भोसले म्हणजेच बापूसाहेब महाराज हेंचो असा. आणि पूर्वी रत्नागिरी ह्या नावानच आपलो सिंधुदुर्ग जिल्हो ओळखलो जायचो. त्यानंतर त्याचे दोन भाग केले गेले, एक म्हणजे रत्नागिरी आणि दुसरो म्हणजे आपलो सिंधुदुर्ग जिल्हो. या संस्थान काळात शिवरामराजे भोसले ह्यांच्यावर इंग्रजांनी हल्लो केल्यानी लढाई करण्यासाठी इंग्रज ह्या राजवाड्यावर चलान इले. राजवाड्यात श्री पाटेश्वर देवस्थान असा आणि ह्या देवस्थान श्रावण महिन्यात दर सोमवारी दर्शनासाठी भक्तांका खुला केला जाता, दर्शनासाठी उघडला जाता. नाहीतर एरवी त्या मंदिरात जाव कोणाकच प्रवेश नाया, म्हणजे अलाउड नाया तिकडे. फक्त श्रावण महिन्यातल्या दर सोमवारीच तिकडे दर्शन मिळतं त्या देवाचा, पाटेश्वराचा. तर ह्या जा श्रीदेव उपरलकराचा जा आता ह्या देवस्थान तुम्ही बघतास ता स्मशानभूमीत असा. जेव्हा इंग्रज राजावर लढाई करण्यासाठी इले तेव्हा राजांकडे त्या काळी शस्त्रास्त्रा किंवा म्हणजे युद्ध करण्यासाठी कोणतीही शस्त्रा नव्हती. इंग्रज मात्र सगळ्या तयारीनिशी हल्ले म्हणजे हल्लो करूसाठी इलेले होते. त्यांच्याकडे तोफे, बंदुकी सगळा घेऊन ते इलेले. तेव्हा त्यांची रक्षणकर्ती देवता म्हणजेच ह्यो श्री upralkar dev. Shivramraje म्हणजेच बापूसाहेब महाराज श्रीदेव पाटेश्वराची पूजा करीत होते. त्यावेळी राजांनी सेनापती नाईक म्हणून होते, त्यांका सांगितल्यानी की इंग्रज आपल्याकडे लढाईसाठी येतात. तेव्हा राजांनी पाटेश्वराकडे असलेलो नारळ सेनापतींकडे दिलो आणि सेनापतींनी तो नारळ श्रीदेव उपरलकराच्या थंय असलेल्या त्या दोन पाषाणांकडे ठेवलो आणि त्या पाषाणांकडे ते सेनापती बोलले की आमच्यावर इंग्रज आता युद्ध करूसाठी येतत आणि ता जा काय संकट आमच्यावर येणारा ता सगळा तूच सांभाळ म्हणान असं सांगल्यानी आणि ते थंयसून निघान गेले. तेव्हा त्या पाषाणांकडे असलेले गांजील मासे थंयसून उठले आणि राजवाड्यावर युद्ध करूसाठी इल्लेल्या इंग्रजांवर त्या गांजील माशांनी हल्लो केल्यानी. ते मासके चावल्यामुळे काही इंग्रज थंयच मेले आणि काय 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 पळान गेले. अशा प्रकारे राजांवर इलेला संकट टळला. इंग्रजांच्या हातात असलेली लढाऊ वस्तू, तोफा वगैरे जे काय होते ते थंयच होते. मग ते राजांनी आणि सेनापतींनी राजवाड्यात आणले. राजवाड्यात गेल्यावर बाहेर ठेवलेले जे तोफा वगैरे दिसतात ते त्याच इंग्रजांचे असत. अशी अतिशय रंजक अशी कथा आणि इतिहास या श्रीदेव उपरलकराबद्दल
रत्नागिरी जिल्हा,
हां, हां.
सांगितलं जाता.
हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मशानभूमी आहे.
हां, हां.
मशानभूमी हे upralkar देवस्थान. ही दिसत आहेत ती दोन पाषाण, upralkar महाराज उभा आहेत.
हां, हां.
ह्याच्या पाठीमागे त्याचा चाळा, कारण त्यावेळी ह्या राजे लोकांवर इंग्रज लढाई करायला आले.
हं. हं. हं, हं.
मग त्यांच्याकडे दैविक हत्यार काय नाही होतं लढाई करण्यासाठी.
हां. हां, हां.
मग त्यावेळी त्यांच्याकडे दैविक शक्ती होती. पाटेश्वर आणि upralkar हे संस्थांचे rakhandar.
हां, हां. हं, हं.
तसंच इथे तुमचे साटम महाराज आहेत, हे त्यांचे गुरु.
हां. अच्छा.
त्या गुरुप्रमाणे हे देवस्थान आहे.
हं.
हे घारपी फुकिराचे त्यांच्या रक्षणासाठी त्यांना सेनापतीला उचलायला सांगितलं, पण त्याला न्यायचं होतं कुठे?
हं, हं, हं. हां. हां.
कोलगावमध्ये.
हां, हां, हां.
मग हे देवस्थान मशानभूमीमध्ये थांबला तो आपल्या कामासाठी.
हां. हां, हां.
मग तिची रिजू दोन पाषाण दिसत आहेत ती तिथेच थांबली.
हां, हां. अच्छा.
त्यानंतर 365 गावाचं रक्षण करतो म्हणून राजाचा साक्षात्कार दिला.
हां, हां. हां.
त्याच्यानंतर इंग्रज आले. ते आल्यानंतर बापूसाहेब महाराज आमची पूजेला बसले होते पाटेश्वरच्या.
हं, हं.
सेनापती नाईक म्हणून होता, त्यांनी सांगितलं असं येतात काय करायचं.
हां. हं.
त्यांच्या बाजूला नारळ होता पाटेश्वरचा, तो नारळ तिथे दोन पाषाण आहेत तिथे ठेवला.
हां. हां.
तिथून गांजील मासे उठली.
हां, हां.
गांजील माशाने आक्रमण केलं इंग्रजांवर.
हां. हां.
पळाले काही मेले, वडा लढाऊ ते टाकल्या.
हां, हां, हां.
त्यानंतर लढाऊ बसतो आपल्या सेनापतीने सगळ्या इकडे आणल्या.
ओके. हं, हं.
तर तीच प्रश्न रत्नागिरी जिल्ह्यामध्ये त्यांना साक्षात्कार दिला राजांना की संस्थांमध्ये 365 गावाचं मी रक्षण करतो.
हां. हां. हं, हं.
तर ही मशानभूमी आहे, इथे काही ओवाळणी कोणी काय करणी कर्तृत्व काय असेल ते आम्ही सांगणं बोलणं देतो.
हं, हं. हां. हं.
मग भक्तगणांची कामं होत आहेत, ते महाराज करतात, आमच्याकडे काही नाही.
हं, हं. हां. काही नाही. हां.
आमच्या पूर्वजापासून 400-450 वर्षाचा शितम म्हणून आम्हाला ओळखले जातात इथले मानकरी पहिल्या मानाचे.
हां. हां, हां. शीतम. ओके. हां. अच्छा. हां, हां. ठीक आहे, ठीक.
एवढे दोन गोष्ट सांगून मी काम करतो, कारण भक्तगण उभे आहेत.
थांबलेले आहे. हो, हो.
रविवार आणि बुधवार असे तर त्याचा भक्तगण येत असतात, काही तिरायत असतात, पाषाणी चौकशी करतात.
इथे गर्दी असते. ओके.
मग पाषाणी चौकशी केल्यानंतर चाळ्याची नड सांगतात.
ओके. हं.
मग हे मूळ नड कुठे जरी रत्नागिरी जेव्हा चौकशी केली तर इथे तोडा, त्याच्याकडे जावा, तो ते बाजूला करेल, पुढे गुण मिळेल.
हां, हां. ओके. हां. हां. ओके. हां, हां. हां, हां. असं सांगितलं जातं.
तसा भक्तगणांना गुण मिळतो आणि आम्हाला उभं राहायला सांगतो सबंध सकाळपासून काम करत बसा.
हो. हां, हां.
मग ते आम्ही काम चालू असते.
बरं. खूप खूप आभार तुमचे काका, कारण एवढी गर्दी असतानाही तुम्ही मला ही माहिती दिलीत. धन्यवाद.
नमस्कार.
या देवाक 365 गावांचो अधिपती किंवा rakhandar असा म्हटला जाता.
पुढे मग ते मधमाशे Upralkar देवस्थानाच्या मागे असलेल्या झाडांच्या राईत एका झाडावर वास्तव्य करीत होते. त्या झाडाकडे दिवाबत्ती लावली जाता. त्या ठिकाणी कोंबे बकरे दिले जातात. खूप असे कोंबे आणि बकरे थंय देवाच्या नावान सोडून दिलेले असतात. ह्योच देव वेगवेगळ्या गावात वेगवेगळ्या नावांनी ओळखलो जाता. तर गाववाल्यानु, ह्यो श्रीदेव उपरलकर सावंतवाडी देवस्थानाचो व्हिडिओ तुमका कसो वाटलो ता माका कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. धन्यवाद.